काही दिवसांसाठी आपण अज्ञातस्थळी निघून जा. काय म्हणता रायबा? मा मा आई साहेब, आमचा जीव आमच्या जीवाची काय पर्वा नाही, महाराजांचा जीव वाचणे गरजेचं आहे. शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे.
या माते या मातेने
मातेनं पुत्र गमावला तरी बेहत्तर तरी भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावू नये अशा वाघिणीचा तो छावा. मा साहेब, आम्ही आपला पुत्र
आपला पुत्र आणि मराठी मुलगा
आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परतील ह्या वाघिणीचा तो छावा.
गनिमाला गनिमाला
गमिनीला कसा ठेचावा, काय गमिनी डोक्यात कावा, भेटीचा सांगा धाडावा.
डोक्यात भेटीचा प्रताप
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे
प्रताप
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, या प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं आल बेगुमान त्याला जाण नाही.
आला बेगम
शिवाजीच्या शिवाजी महाराजाच्या करमतीची, शिवाजी महाराजाच्या करमतीची आणि काय जाणीव शक्तीची, आणि काय जाणीव शक्तीची, का का कधी करील काय करपल युक्तीची रजीजी, करील काय करपल युक्तीची रजीजी.
आणि त्यास करील राजे जीवा महाल जीवा महाल
राजा मा खाना जीवा महाल आलेत. काय म्हणता जीवा महाल, काय खबा खबर तिकडे? राजा खानाला खात्री पडली की आपण घाबरला आहात.
खानाला
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंताकडे पंताकडे
पंतांना सांगा आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारी वेळ ठरवा.
उद्या त्याला वाटू त्याला वाटू
त्याला वाटू दे की आम्ही भीतीपोटी भेटायची भेटायला टाळ टाळतोय.
खानाच्या भेटीस खानाच्या भेटीस
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी निशा शानदार शामियाना उभारलेला होता.
महाराजांनी एक शानदार शामियाना भेटीसाठी भेटीसाठी.
शान भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि या.